नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या 12 डिसेंबरच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की सारंग हा रूममध्ये बसलेला असतो. त्याला अस्मीची खूप आठवण येत असते. बरोबर घालवलेले सर्व क्षण त्या डोळ्यासमोर येत असतात. सावली ही रूममध्ये झोपलेली असते. त्याच वेळेस सावलीला खूप मोठं स्वप्न पडते. हा अडचणीत असल्याचं स्वप्न हे सावलीला पडतं. लगेच उठून बसते आणि आपल्या मनाशी बोलते की सारंग सरांच्या रूममध्ये जाऊन बघायला हवं, संकटात सापडले की काय. इकडे सारंग रूममध्ये पाणी पित असतो. वेळेस रूममध्ये लाईट बंद झालेले सारंगला दिसते आणि त्याच वेळेस सारंग खूप घाबरतो. सावली ही च्या रूमकडे पळत जाते. तेवढ्यात तिलोत्तमा तेथे येते आणि सावलीला रूममध्ये जाताना थांबवते. रूममध्ये जाऊन देत नाही. तर तिला बोलते की तू खोटारडी आहे, तू सारंगच्या रूममध्ये जायचं नाही. तेव्हा सावली तिलोत्तमाला सांगते की लाची शपथ घेऊन सांगते, ते खूप संकटात आहे, मला आतमध्ये जाऊ द्या मॅडम. तर घरातील सर्व तेथे येतात. ऐश्वर्या ही सावलीला खूप भडकते आणि बोलते की अगं बंद कर तुझी ही नाटके. पुढे असं बघायला मिळतं की आता सारंगचा आवाज सर्वांच्या कानावर येऊन पडतो. सारंग खूप मोठ्या मोठ्याने आपल्या आईला आवाज देत असतो. तेव्हा सर्वजण खूप घाबरतात. तेव्हा राज व नील दरवाजा तोडतात. आतमध्ये सारंग हा खूप संकटात सापडलेला असतो. सर्वजण सारंगच्या जवळ धावत पळत जातात. तिलोत्तमा सारंगला आपल्या जवळ घेते. सावलीसुद्धा सारंगकडे बघत राहते. तिलोत्तमा सावलीकडे खूप रागाने बघत असते. त्यानंतर सावली लगेच दुसरीकडे बघते. तर सावली ही रूममध्ये येते. तर रूममध्ये आल्यानंतर सावली ही विठ्ठलाचे दर्शन घेते आणि विठ्ठलाला बोलते की तूच माझ्या सारंगला वाचवलं, खरोखर विठ्ठल तूच माझ्या पाठीशी आहे, असे म्हणत सावली ही विठ्ठलाचे दर्शन घेते. तेवढ्यात अमृता वहिनीही तेथे येतात. अमृता वहिनीही सावलीचं सर्व बोलणं ऐकतात व सावलीचं तोंड भरून कौतुक करतात. त्यानंतर अमृता वहिनीही तेथून जातात. तर इकडे सारंग हा सावलीच्या रूममध्ये येतो. सावलीला बोलतो की तू माझा जीव वाचवला ना सावली, खरोखर सावली तू किती चांगली आहे. मी तुला जवळही येऊन देत नाही आणि तू माझ्यासाठी किती काही करते. खरंच सावली तू खूप चांगली आहे. तर सावली ही सारंगला सांगते की मी नाही तर विठ्ठलाने तुमचा जीव वाचवलाय. तर पाठीमागून सोहम सगळं बोलणं ऐकतो. तर मित्रांनो, सारंग हा सावलीला त्याच्या रूममध्ये घेऊन जाणार का हे बघण्यासाठी आपली Mauli chi krupa या चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.